स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी अठरा मार्च दोन हजार पंचवीस चालू घडामोडी व दिनविशेष. अठरा मार्च दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय घडामोडी. एक. पाच जी इनोव्हेशन हॅकाथॉन दोन हजार पंचवीस आयोजक भारत सरकारच्या दूरसंचार विभागाने डॉट याचे आयोजन केले. उद्दिष्ट पाच जी तंत्रज्ञानावर आधारित नवीन उपयोजनांना चालना देणे. कालावधी सहा महिने. दोन. कनाडाचे नवे पंतप्रधान मार्क कार्नी यांनी जस्टिन ट्रुडो यांच्या जागी पंतप्रधानपदाची शपथ घेतली. तीन. पंतप्रधान इंटर्नशिप योजना P M I S dedicated app launch करणारे निर्मला सीतारामन, केंद्रीय वित्तमंत्री. उद्दिष्ट विद्यार्थ्यांसाठी सहज नोंदणी आणि सहभाग वाढवणे. अर्ज करण्याची अंतिम तारीख एकतीस मार्च दोन हजार पंचवीस. चार. चंद्रयान वजा पाच मिशन. सहयोगी देश जपान. वैशिष्ट्ये दोनशे पन्नास किलोग्रॅम वजनाचा प्रगत रोवर, चंद्रयान वजा तीनच्या प्रज्ञान रोव्हरपेक्षा दहा पट जड. चंद्राच्या पृष्ठभागाचा सखोल अभ्यास. क्रीडा स्पोर्ट्स. एक. I P L दोन हजार पंचवीस दिल्ली कॅपिटल्स उपकर्णधार फाफ डुप्लेसी यांची नियुक्ती. कर्णधार अक्षर पटेल. दोन. हॉकी पुरस्कार दोन हजार चोवीस सर्वोत्कृष्ट पुरुष हॉकीपटू हरमनप्रीत सिंग. सर्वोत्कृष्ट महिला हॉकीपटू सविता पुनिया. एकोणीसशे पंचाहत्तर हॉकी विश्वविजेता संघ ध्यानचंद जीवन गौरव पुरस्कार. महिला प्रीमियर लीग डब्ल्यू पी एल दोन हजार पंचवीस एक. विजेता संघ मुंबई इंडियन्स, दुसऱ्यांदा विजेतेपद. दोन. उपविजेता संघ दिल्ली कॅपिटल्स. तीन. एक हजार धावा करणारी पहिली महिला क्रिकेटपटू नताली स्किवर ब्रंट. चार. ऑरेंज कॅप विजेती, सर्वाधिक धावा नताली स्किवर ब्रंट. पाच. पर्पल कॅप विजेती, सर्वाधिक बळी Amelia Kerr. International masters league दोन हजार पंचवीस एक. विजेता संघ इंडिया मास्टर्स. दोन. कर्णधार सचिन तेंडुलकर. महत्त्वाचे आर्थिक आणि वैज्ञानिक घडामोडी. एक. आरबीआयला सेंट्रल बँक लंडनचा डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन अवॉर्ड दोन हजार पंचवीस. दोन. भारतीय परकीय चलनसाठा वाढून सहाशे त्रेपन्न पूर्णांक शहाण्णव शतांश अब्ज डॉलर. तीन. दोन हजार पंधरा ते दोन हजार चोवीस दरम्यान भारताने तीनशे त्र्याण्णव परदेशी उपग्रह प्रक्षेपित केले. चार. भारताने परदेशी उपग्रह प्रक्षेपणातून चौदा पूर्णांक तीन दशांश कोटी डॉलर्स मिळवले. पाच. अमेरिकेचे सर्वाधिक दोनशे बत्तीस उपग्रह भारताने प्रक्षेपित केले.
भारताच्या धोरणात्मक पावले आणि नवीन विधेयक. एक, भारत न्यूझीलंड मुक्त व्यापार करारावर एफ टी ए चर्चा सुरू. दोन, I I T Madras येथे जगातील सर्वात लांब हायपरलूप चारशे दहा मीटर विकसित होत आहे. नवीन इमिग्रेशन विधेयक दोन हजार पंचवीस. एक, बनावट पासपोर्ट वापरल्यास सात वर्षे शिक्षा, दहा लाख रुपये दंड. महत्त्वाच्या वार्षिक दिन आणि पुरस्कार. एक, श्री संत तुकाराम महाराज पुरस्कार, एकनाथ शिंदे. दोन, रायसिना परिषद दोन हजार पंचवीस उद्घाटन, पंतप्रधान नरेंद्र मोदी. 18 मार्च दोन हजार पंचवीस दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. अठराशे पन्नास हेनरी वेल्स आणि विल्यम फार्गो यांनी अमेरिकन एक्सप्रेसची स्थापना केली. एकोणीसशे बावीस महात्मा गांधींना असहकार आंदोलनाबद्दल सहा वर्षे तुरुंगवासाची शिक्षा झाली. एकोणीसशे चव्वेचाळीस नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या आझाद हिंद सेनेने ब्रह्मदेश मार्गे भारतात प्रवेश करून ब्रिटिशांचा पराभव केला व तिरंगा फडकावला. एकोणीसशे पासष्ट अवकाशयात्री अलेक्से लेओनोव अंतराळात चालणारे पहिले व्यक्ती ठरले, बारा मिनिटे अंतराळात भ्रमण. दोन हजार एक सरोदवादक अमजद अली खान यांना गंधर्व पुरस्कार जाहीर. दोन हजार एक बंगाली अभिनेत्री सावित्री चटर्जी यांना अप्सरा पुरस्कार जाहीर. जन्मदिवस. पंधराशे चौऱ्याण्णव शहाजी राजे भोसले, छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील. अठराशे अठ्ठावन्न रुडॉल्फ डिझेल, डिझेल इंजिनचे संशोधक. अठराशे सदुसष्ट महादेव विश्वनाथ धुरंधर, आंतरराष्ट्रीय कीर्तीचे चित्रकार व पोस्टकार्ड आर्टिस्ट. अठराशे एकोणसत्तर नेव्हिल चेंबरलेन, इंग्लंडचे पंतप्रधान. अठराशे एक्क्याऐंशी वीर वामनराव जोशी, स्वातंत्र्यसैनिक व पत्रकार. एकोणीसशे एक तात्यासाहेब विरकर, शिक्षणतज्ज्ञ व शब्दकोशकार. एकोणीसशे पाच मालती बेडेकर उर्फ विभावरी शिरूरकर, लेखिका. एकोणीसशे एकोणीस इंद्रजीत गुप्ता, केंद्रीय गृहमंत्री व कम्युनिस्ट पक्षाचे नेते. एकोणीसशे एकवीस एन के पी साळवे, केंद्रीय मंत्री व बी सी सी आयचे अध्यक्ष. एकोणीसशे अडतीस शशी कपूर, प्रसिद्ध हिंदी चित्रपट अभिनेते. एकोणीसशे अठ्ठेचाळीस एकनाथ सोलकर, भारतीय क्रिकेटपटू. एकोणीसशे एकोणनव्वद श्रीवत्स गोस्वामी, भारतीय क्रिकेटपटू. एकोणीसशे त्रेसष्ट वेनेसा विल्यम्स, पहिल्या कृष्णवर्णीय मिस अमेरिका व गायिका. अठराशे सदतीस ग्रोवर क्लिव्हलँड, अमेरिकेचे बावीसावे आणि चोवीसावे राष्ट्राध्यक्ष. मृत्यूदिवस. एक हजार पाच ले होन, व्हिएतनामी सम्राट. सतराशे पंचेचाळीस रॉबर्ट वॉलपोल, युनायटेड किंगडमचे पंतप्रधान. एकोणीसशे आठ सर जॉन इलियट, ब्रिटिश हवामानशास्त्रज्ञ. एकोणीसशे छत्तीस एलिफथेरियोस वेनिझेलोस, ग्रीसचे पंतप्रधान. एकोणीसशे सत्तेचाळीस William C Durant, General Motors आणि शेवरलेट कंपनीचे सहसंस्थापक. दोन हजार एक विश्वनाथ नागेशकर, चित्रकार. दोन हजार तीन ॲडम ओसबोर्न, ओसबोर्न कॉम्प्युटर कॉर्पोरेशनचे संस्थापक.
विशेष दिवस. एक. जागतिक पुनर्वसन दिन, ग्लोबल रिसायकलिंग डे. पर्यावरण संरक्षण आणि पुनर्वापराच्या गरजेबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. दोन. ओडिशा दिवस. अठरा मार्च एकोणीसशे छत्तीस रोजी ओडिशा राज्याला स्वतंत्र प्रांतीय दर्जा मिळाल्याच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जातो. माहिती संकलन स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी ॲट स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी.